संसदेमध्ये तुमचं नेतृत्व प्रामाणिकपणे करेन. मी आयुष्यभर तुम्ही जेवढं प्रेम मला या ठिकाणी दिलंय, माझ्या साहेबांच्या कुटुंबाला दिलंय, हाताच्या फोडासारखं या ठिकाणी आपण सर्वांनी आम्हाला जपलंय. पुढच्या काळामध्ये हे उपकार न विसरता त्या उपकाराची परतफेड कामाच्या रूपाने तुमच्यापाशी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी या मतदारसंघाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीन, एवढी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देऊन लांबडलेलं भाषण या ठिकाणी फार काळ न घेता परत एकदा समोर बसलेल्यांची नावं कुणाची घेतली नाही, माफ करा. आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एक स्वाभिमानाची ज्योत या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये या ठिकाणी टिकवली. अनेक गावामध्ये काँग्रेसचे आहेत, अनेक पक्षांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत, आई बापाचं नाव सांगणारे अनेक लोक, मोठ्या मोठ्या नेत्यांची पोरं बसता या ठिकाणी ग्रामपंचायतीपासून मी अमक्याचा पोरगा तशाच अमक्याचा पोरगा का म्हणून सांगणारी आहेत. पण शिवसेना एकच असा पक्ष आहे की ज्याच्या आल्यावर मला जाणवलं की आई बापाबरोबरच प्रत्येक गावामध्ये एक ठाकरे जिवंत आहे. तो ठाकरे गावागावामध्ये त्या ठिकाणी तो शिवसेनेचा झेंडा घेऊन त्या ठिकाणी उभा आणि तो अभिमानानं सांगतो मी ठाकरे, तो अभिमानानं सांगतो मी ठाकरे. मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, मी जी भगवी पताका आज खांद्यावर घेतली ती विठ्ठलाच्या वारीला निघालोय. तुमची कावड खांद्यावर घेतली, माझ्या माता भगिनींनी आणि वडीलधाऱ्यांनी, माझ्या तरुणांनी आशीर्वादाची ही कावड माझ्या खांद्यावर द्या. विठ्ठलाला पाहिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आणि विठ्ठल तुमच्या समोर उभा केल्याशिवाय शांत राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी विनंती करतोय शिवसेना उपनेते आणि